आई ग! सकाळी सकाळी डीजे! गावात आज काहीतरी भारी प्रकार आहे. वा रे वा, काय भारी सजवलंय बघ, राजघराण्यासारखं वाटतंय. वा, हे जेवणाचा सुगंध तर शुद्ध स्वर्गीय वाटतंय. बास, आता कुणी थांबू नये मला. अय्या, ही पुरणपोळी म्हणजे तोंडातच विरघळली आणि ही ताकफय आहे. क्या बात आहे! लग्न म्हणजे खरंच भारी असतं.
आली डीजे ची धून, आता होऊ दे झिंगाट डान्स. चल बघू, आता दाखवतो माझा झिंगाट डान्स.
अरे बापरे, नवरीचं झळाळतं लुक पाहिलं का? आणि नवरदेव तर थोडा टेन्शन मध्ये दिसतोय हा.
वाह! खरं प्रेम म्हणजे असंच काहीतरी असतं. दोघे एकमेकांसाठी तयार.
मंडळी, आवडलं का माझं लग्नातलं धमाल व्लॉग? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आपला बंड्या रोज असंच हसवणार.
मंडळी, जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर लगेच सबस्क्राईब करा आणि माझ्या दुनियेत सामील व्हा. बघत रहा, हसत रहा. जय श्रीराम.